बाकीच्या गावांना आपल्या कारखान्याच्या टोळ्या आल्या, नेमक्या आपल्याच गावाला अजून आल्या नाही. मी यांना म्हणलो बिट्टू शेटची गाठ घेऊ, शेट 101% याच्यावर काहीतरी तोडगा काढतील. हा.
तुम्हाला ऊस तोडायच्या टायमाला आमचं ध्यान होतं काय? हा? तुमच्या गावातून फक्त 50 मतदान पडले अण्णांना. तुम्ही सगळ्यांनी जर अण्णांना मतदान केलं असतं ना, अण्णा आज आमदार असते, आमदार.
मतदानाचा आणि ऊसाचा काय संबंध आहे? शेअर्स भरतोय आम्ही इथं. तुम्ही तर गाठून फाट्यावर मारायला लागले.